आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या घडीची अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने 15 ते 20 मिनिटांपूर्वीच अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता घेतला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता लाडक्या बहिणींसाठी जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वाटपा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तर आता काहीच हरकत नाही, कारण की आता मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये सोबतच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता एकूण 40,000 रुपयांची रक्कम देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी किंवा आर्थिक दिलासा देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली आहे. साधारणतः 15 ते 20 मिनिटांपूर्वीच राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत एकूण 40,000 रुपयांची रक्कम देखील आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सोबतच आता जून महिन्याच्या हप्त्यासाठी 3000 कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 2984 कोटी रुपयांचा निधी हा वाटप केला होता आणि त्याचनुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम देखील आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. कारण की राज्य सरकारने आता अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये असतील आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा देखील आता लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे. आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ आता कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहत गेला तर यामध्ये तुम्हाला जून महिन्याचा 12वा हप्ता एक्झॅक्ट केव्हा आणि किती वाजता मिळणार आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे केव्हा वाटप होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐका.
तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असून याचा आता लाडक्या बहिणींना चांगलाच फायदा होणार आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना आर्थिक दिलासा आता मिळणार आहे. त्यानुसार आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर येत असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की आतापर्यंत मे महिन्याचा 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू होते आणि आता मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्याचे काम आता पूर्ण झाले असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBTच्या माध्यमातून आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हे आता वितरण होणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की टप्प्याटप्प्याने आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. सोबतच या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. पण आता तुम्हाला महत्त्वाचं काम करून घ्यावं लागणार आहे, कारण की राज्य सरकारने एक अर्जंट आणि महत्त्वाची सूचना या ठिकाणी जाहीर केली असून जर तुम्ही एक महत्त्वाचं काम जर केलं की तरच तुमच्या बँक खात्यावरती आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी काय लिहिलेलं आहे तुम्ही लक्षपूर्वक पाहत चला, कारण की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जर आता तुम्हाला जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता कोणतं महत्त्वाचं काम केलं तरच जून महिन्याचा 12वा हप्ता मिळणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्ही हे काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होणार आहेत. अन्यथा तुम्ही जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापासून आता वंचित देखील राहू शकता. आता राज्य सरकारने कोणती अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना या ठिकाणी जाहीर केली आहे आणि आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे जेणेकरून बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होईल ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. सोबतच राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील आता हप्ता जमा होणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील मी थोडक्यामध्ये सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला ज्याप्रमाणे 1500 रुपयांचा हप्ता म्हणजेच की 1500 रुपयांचा लाभ मिळत आहे, त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आता 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे वर्षाचे 3 हप्ते आता राज्य सरकार देणार आहे. यामध्ये पहिला जो हप्ता आहे तो आहे 830 रुपये आहे, म्हणजेच की 830 रुपयांचा पहिला हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा हप्ता देखील 830 रुपयांचाच आहे आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाचे साधारणतः 2490 रुपये आता देण्यामध्ये येणार आहेत. यामुळे देखील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळू शकतो. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते देखील सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता याच्यासाठी तुम्हाला काहीसे महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आता तुमच्या घरातील जो गॅस आहे तो सर्वात अगोदर तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. जर तुमच्या नावावरती गॅसचे कनेक्शन नसेल तर ते तुमच्या नावावरती करून घ्या. हे महत्त्वाचं काम तुम्हाला अर्जंट करून घ्यावे लागणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज किंवा नोंदणी करणे आवश्यक आहे. तुम्ही जर अर्ज किंवा नोंदणी केली आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरला तर तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच याच्यासाठी म्हणजेच की तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता आणि तुम्हाला अर्ज करण्यासाठी साधारणतः या ठिकाणी 5 ते 6 कागदपत्रे देखील लागणार आहेत. यामध्ये कोणते कागदपत्रे आहेत तर छोटे कागदपत्रे लागणार आहेत, म्हणजेच की तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा पासबुक, तुमचा फोटो असेल किंवा उत्पन्नाचा दाखला, असे काहीसे 5 ते 6 छोटेसे कागदपत्र देखील तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. आणि तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज केला आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला पहिला हप्ता हा 830 रुपयांचा मिळणार आहे. म्हणजेच की वर्षाचे 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. यामध्ये पहिला हप्ता आहे 830 रुपये, दुसरा हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये अशी रक्कम आता तुमच्या थेट बँक खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये येईल, जमा करण्यामध्ये येईल. याचा देखील तुम्हाला आता चांगलाच फायदा होऊ शकतो.
त्याचबरोबर राज्य सरकारने बैठकीमध्ये अजून एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचा आता लाभ मिळणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना राज्य सरकार एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य या ठिकाणी करत आहे. यामुळे देखील लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे आणि एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला काय करावे लागेल जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम जमा होईल, ते देखील मी सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आता 1500 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो. त्याचनुसार म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता तुम्हाला एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे. याचे प्रामुख्याने कारण म्हणजे जर आता लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता राज्य सरकार एकूण 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज देणार आहे. तुम्ही देखील याचा नक्कीच लाभ घेऊ शकता. आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांचे कर्ज जर तुम्ही काढले तर तुम्हाला हे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. म्हणजेच की आता तुम्ही जर व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज काढले तर ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारने लाडक्या बहिणींना स्वावलंबी आणि आर्थिक दिलासा देण्यासाठी महत्त्वाची घोषणा किंवा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून जर तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज काढले तर जे तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाणार आहे. म्हणजेच की तुम्हाला एकूण 40,000 रुपयांची रक्कम ही परतफेड करण्याची गरज नाही. याचा देखील तुम्हाला चांगलाच फायदा होऊ शकतो. आता याच्यासाठी म्हणजेच की 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहत चला. याच्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज किंवा नोंदणी करणे आवश्यक आहे. याच्यासाठी देखील साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासबुक असेल, त्यानंतर तुमचा फोटो असेल किंवा उत्पन्नाचा दाखला असेल. म्हणजेच की साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. आणि तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज केला तर तुम्ही देखील लाभासाठी पात्र ठरू शकता आणि तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा नक्कीच लाभ मिळवू शकता. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा असेल हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता राज्य सरकारची कोणती अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना आहे ती आपण आता सविस्तर पाहूया.
तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, मिळालेल्या माहितीनुसार काही लाडक्या बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा आता अनेक लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. अनेक लाडक्या बहिणी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापासून आता वंचित राहणार आहेत. याचे प्रामुख्याने कारण म्हणजे आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली असून आता ज्या महिला बोगस आहेत, म्हणजेच की आता बोगस लाडक्या बहिणींची पोलखोल सुरू झालेली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेची आता पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली असल्यामुळे आता अनेक लाडक्या बहिणी जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापासून आता वंचित राहणार आहेत. आणि तुम्हाला जर आता जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला तात्काळ दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाचे काम आहेत ते देखील मी थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐका. आता लाडकी बहीण योजनेचा जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यातले त्यात आता लाडकी बहीण योजनेला तब्बल 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे यामध्ये आता राज्य सरकारने अटी शर्ती काय बदलल्या असतील, म्हणजेच की आता यामध्ये एक महत्त्वाचा नियम पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होताच तुम्हाला तात्काळ एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, लक्षपूर्वक ऐका. जर लाडकी बहीण म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत आहे, त्यामुळे तुम्हाला आता सर्वात अगोदर eKYC करावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC जर नाही केली तर तुम्ही इथून पुढच्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. त्यामुळे तुम्हाला जर आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा देखील लाभ घ्यायचा आहे, तर याच्यासाठी तुम्हाला आता राज्य सरकारने KYC करणे अनिवार्य केले असून तुम्हाला आता हप्त्याच्या लाभासाठी KYC करून घ्यावे लागणार आहे. जर तुम्ही KYC जर नाही केले तर तुम्ही इथून पुढच्या हप्त्यांसाठी वंचित राहू शकता. त्याचबरोबर दुसरं आणि अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक आहे का नाही ते देखील एकदा चेक करा. सोबतच तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी देखील लिंक आहे की नाही हे देखील चेक करा. कारण की आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार आहे. जर लिंक नसेल तर तात्काळ तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. कारण की जर तुम्ही लिंक जर नाही केले तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. म्हणजेच की साधारणपणे हे जे दोन महत्त्वाचे कामे आहेत ते तुम्ही जर केलेले नसतील तर तात्काळ करून घ्या. कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता राज्य सरकारची अर्जंट सूचना तर आपण पाहिली आहे. सोबतच आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागतील ते देखील मी सांगितले आहे. त्याचबरोबर आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो एक्झॅक्ट केव्हा मिळणार आहे, म्हणजेच की खरी माहिती आपण पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐका.
तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, लाडकी बहीण योजनेचा 12 हप्ता आता लवकरच येणार आहे. आता अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की डीबीटीच्या माध्यमातून थेट आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येत आहे. जर हप्ता जाहीर झाला की लगेच तुमच्या बँक खात्यावरती देखील डीबीटीच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येत असते. या ठिकाणी स्क्रीनवरती फक्त पाहत चला. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना महिलांसाठी खूप उपयोगी आहे. या योजनेमध्ये महिलांना दरमहा पैसे दिले जातात. मे महिन्याचा हप्ता मिळाल्यावर आता सगळ्यांची नजर आता जून महिन्याच्या हप्त्यावर आहे, कारण की आता जून महिन्याचा 12 हप्ता कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना पैशांची गरज आहे, घर खर्च असेल, त्याचबरोबर आता शाळा देखील सुरू होत असल्यामुळे मुलांच्या शाळेची फी असेल किंवा वह्या पुस्तके असतील, या कारणामुळे देखील आता लाडक्या बहिणींना पैशाची गरज असल्यामुळे आता पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात आहे. त्यातच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याचे आता म्हणजेच की मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत, 11व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत. दरम्यान आता जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यातच आता एक अतिशय महत्त्वाची अपडेट हाती लागली आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता राज्य सरकारने अधिकृतपणे तारीख जाहीर केली नसली तरी साधारणतः आता 20 तारखेनंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, 20 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार असल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की 20 जूनपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे आणि त्यानंतर म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली त्यापासून साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींना हा हप्ता आता देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की साधारणतः 20 तारखेनंतर हा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर आता अपडेट कशा प्रकारे वाटली, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.